Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतमध्ये आदित्य ठाकरेंची सभा होणार. शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचे कर्जत विधानसभेवर विशेष लक्ष. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा युवासेना प्रमुख आमदार आदित्यसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी कर्जत येथे शेळके हॉलमध्ये सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आली असल्याने या सभेची जय्यत तयारी कर्जत विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, युवासैनिक आणि महिला आघाडीच्या वतीनं करण्यात येत आहे. आज बारा जुलै पुन्हा एकदा या सभेची नियोजनासंदर्भात आढावा बैठक उत्तर raigad युवासेना जिल्हा अधिकारी पराग मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली शिवालय मध्यवर्ती कार्यालयात पार पडली. सोळा जुलै रोजी युवासेना नेते आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे येणार असल्याने त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागा आणि कर्जत विधानसभेत पुन्हा एकदा आपला भगवा फडकला पाहिजे. आपल्या प्रत्येकाची आता जबाबदारी वाढली आहे. यावेळी युवासेना जिल्हाधिकारी पराग मोहिते, जिल्हा समन्वयक प्रशांत खांडेकर, जिल्हा चिटणीस निखिल पाटील, उपजिल्हा अधिकारी महेश पाटील, कर्जत विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, तालुका अधिकारी प्रथमेश मोरे, तेजस पाटील, तालुका चिटणीस कल्पेश खडे, निखिल मालुसरे, खालापूर तालुका युवती सेना संपर्क अधिकारी रिया मालुसरे, खालापूर तालुका युवती सेना अधिकारी भारती लोते, खोपोली शहर अधिकारी आदिती गुरव, कॉलेज कक्षाचे प्रमुख सुजल गायकवाड, धर्मेश परमार आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येनं सर्व उपतालुका अधिकारी, विभाग अधिकारी, उपविभाग अधिकारी आणि इतर सर्व युवा सेना आणि कॉलेज पक्षाचे पदाधिकारी आणि युवा सैनिक उपस्थित होते. आदित्यसाहेब ठाकरे मार्गदर्शन करणार असल्याने ही सभा ऐतिहासिक होण्यासाठी कर्जत विधानसभा मतदारसंघातील सर्व युवा सैनिकांची कॉलेज कक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सभेच्या तयारीकडे लक्ष देऊन सभा यशस्वी होण्यासाठी पुढाकार घेऊन कामाला लागावे. बैठक संपन्न झाल्यानंतर शिवालय कार्यालयात उपजिल्हा प्रमुख nitinsawant यांच्या हस्ते उमरोली जिल्हा परिषद चिटणीस या पदावर अजय कराळे यांची पत्र देऊन नेमणूक करण्यात आली. महाराष्ट्र माझाकरिता संपादक जगदीशदगडे, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.